आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांबद्दल विजय वडेट्टीवार यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानं खोपोलीत निदर्शने. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल अपमानास्पद विधान केल्यानं खालापूर तालुक्यातील जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराजांचे अनुयायी संतप्त झाले असून सोमवार चोवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र आंदोलन केलं. महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत वडेट्टीवारांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले.
वडेट्टीवारांनी जे एकेरी वक्तृत्व केलेलं आहे ते अपमानास्पद वाक्य आहे. ते अपमानास्पद वाक्य असल्यामुळे त्यांचा निषेध झालाच पाहिजे. आज हा त्यांनी धर्मगुरूंचा अपमान केलेला आहे. एका धर्मगुरूंचा अपमान म्हणजे संपूर्ण हिंदू बांधवांचा अपमान आहे आणि त्याच्यामुळे सर्व हिंदू धर्म बांधवांचा आणि तसेच साधू संतांचा अपमान आहे. त्यामुळे त्यांचा निषेध झालाच पाहिजे. अरे हे स्वतः येऊन जर धर्मगुरूंची दर्शन घेतात आणि स्वतः नंतर म्हणतात, प्रश्न उपस्थित करतात की साधू संत आहेत असा प्रश्न ते उपस्थित करतात, तर त्यांचा हा निषेध झालाच पाहिजे आणि त्यांनी जाहीर माफी ही मागितलीच पाहिजे. निषेध, निषेध, निषेध.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्याविषयी केलेल्या अपमानास्पद वक्तव्यावरून विविध स्तरातून त्यांच्यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या पार्श्वभूमीवर शिळफाट्यावरील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नरेंद्र महाराज यांचे शिष्य आणि अनुयायांनी विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज हे लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असून त्यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्यामुळं अनुयायांमध्ये मोठा संताप पसरलाय. या वक्तव्याचा निषेध करत संतप्त अनुयायांनी वडेट्टीवार यांनी तातडीनं जाहीर माफी मागावी अशी मागणी केली. संविधान चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येनं भक्तगण उपस्थित होते.
जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या एकेरी जो उल्लेख केला गेलेला आहे, आज याबद्दल आम्ही संपूर्ण हिंदू बांधव आज या खालापूर तालुक्याच्या वतीने इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर हा निषेध जाहीर करतोय. आणि आज विजय वडेट्टीवारांनी आमच्या सगळ्यांच्या समोर, सगळ्या हिंदू धर्मांच्या समोर महाराजांची जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांची यांची जाहीर माफी मागावी हे आवाहन आम्ही सगळे करतोय. नाहीतर आज हा सगळा हिंदू बांधव जो आहे, या रणाडागणी ज्या आहेत माऊलींच्या आणि हे जे छावे आहेत हे पेटून उठतील. याच्या आधी त्यांनी हा विचार करावा आणि या सगळ्यांच्या समोर त्यांनी ही माफी मागावी. ज्या प्रकारे त्यांनी हा जाहीर जो निषेध, जे वक्तृत्व केलेला आहे सगळ्या समाजासमोर, त्याच समाजासमोर त्यांनी आज पुन्हा एकदा माफी मागावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सियाराम.